जात विचारले नाही, पात विचारले नाही, तू कुणाला मतदान केलं हे विचारलं नाही. मी काम करत राहिलो आणि मला माहिती आहे की मी केलेली सगळीच कामं चांगली आहेत. मला खालचा नाही तर वरचा न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यात मी दैववादी विचारसरणीचा माणूस आहे. मी कधी खोटं सांगत नाही. मी शाकाहारी आहे, पण मी सांगत नाही माळे शपथ मी कोणाचं दिलं नाही. जे आहे आहे माळे शपथ, खोटी माळा, खोटा किडा, खोळी शपथ असं दाखवायचं. मी वारकरी. आपल्याला माहिती आहे की आपल्याला दोन डोळे असतात, समाजाला लाखो डोळे असतात, त्यांना सगळी आपली अख्खी हिस्ट्री माहीत असते. त्यामुळं ते आहे ते ओरिजिनल, मी आहे असा आहे. मी पूर्वी तसा होतो, आजही आणि उद्या तसा राहणार आहे. पूर्वी जसे काम करत होतो तसे आजही करणार आहे, उद्याही करत राहणार आहे. माझ्याकडनं कुणालाही अंतर राहणार नाही. फक्त आता माझा विचार राहू द्या, स्वतःचा करा, पक्षाचा करा आणि तालुक्याच्या विकासाचा विचार करा, एवढंच तुम्हाला विनंती करण्याकरता हा मेळावा बोलवलाय. तुम्ही खचून जाऊ नका. मी खचलेलो नाही, खचणार नाही. परंतु आता आपला पराभव झाला म्हणजे आपलं सगळं संपलं असं अजिबात नाही.
Rupees forty received on PhonePe.
त्याला जिथं जिथं पाहिजे तिथं साम दाम दंड भेदभाव सगळ्या ताकदीनिशी देईल. आता जे मार्केट कमिटीत चाललंय ना, काय आता काहीतरी काल जाऊन स्टे घेतला तात्पुरता, त्याला सगळ्यांना उत्तर मी देणार, काळजी करू नका. मी आमदार होतो, पदावर होतो म्हणून मला काही बंधनं होती, त्याचा परिणाम तसा मला भोगायला लागला असता तसा पक्षाला. आता मी मोकळा आहे, त्यामुळे सगळ्या प्रकारची उत्तर त्यांना दिली जाते. त्यांनी या गरजेमध्ये राहू नये. दिलीप मोहितेचा इतिहास त्यांना कदाचित माहीत नसेल. मी माझ्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी करून इथपर्यंत आलो. त्यामुळं त्या मला भीती आणि भय हे दोन शब्द माझ्या डिक्शनरीत नाही, राहणार बी नाही. यांना यांचे सगळ्यांचे हिशोब चुकते केल्याशिवाय दिलीप मोहिते थांबत नाही. त्यामुळं परत एकदा उभारी बांधा, कामाला लागा, भिवू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. आपण सगळेजण फक्त कैलासरावने फोन केला आणि कार्यकर्ते त्याच्या फोनवर तुम्ही आलात. मला कैलासराव तुम्ही फोन करा, मी म्हटलं मी नाही करणार.
कार्यकर्त्यांना माहिती आहे की अण्णांचा कधी या गोष्टीकरता फोन येत नाही. त्यामुळं आपण न फोन करता मी सुद्धा आपण नुसत्या निरोपावर आलात, फोनवर आलात, आपलं सगळ्यांचा आभार मानतो. आतापर्यंत ठेवलं तसं प्रेम आजही ठेवा, उद्याही ठेवा आणि पक्ष मोठा करा, अजितदादांच्या पाठीमागे उभं राहा. धन्यवाद.